श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
मानवाधिकार जी संस्था आहे, एक संघटना आहे दिल्लीमध्ये, तर त्यांच्याकडून एक आध्यात्मिक मार्गदर्शक गुरु म्हणून त्यांना स्टार इंडियन लीडरशिप अवॉर्ड 2024 हा पुरस्कार मिळालेला आहे. त्यांना मिळालेल्या पुरस्काराबद्दल सर्वांनी जोरदार टाळ्या वाजवून त्यांचं या ठिकाणी अभिनंदन करायचं आहे. आणि खरोखरच दिल्ली येथील एक आंतरराष्ट्रीय मानव अधिकारची संस्था आहे. ही संस्था की आपल्या आध्यात्मिक काम सरांचं कसं आहे, काय आहे, गेली अनेक वर्ष त्यांनी पाहिलेलं आहे. आपण देखील गेली 2 वर्ष सरांचं काम पाहत आहोत आणि संपूर्ण महाराष्ट्रामध्ये त्यांचे काही भाविक असतील, भक्तगण असतील किंवा ज्यांना या संकटातून किंवा त्यांच्या समस्यातून मुक्तता मिळाली असेल असे अनेक भाविक या महाराष्ट्रामध्ये आहेत आणि याची दखल आंतरराष्ट्रीय मानव अधिकार संस्था यांनी घेतली. आध्यात्मिक मार्गदर्शक गुरु म्हणून स्टार इंडियन लीडरशिपचा अवॉर्ड मिळालेला आहे आणि हा अवॉर्ड ॲक्च्युली त्यांना दिल्लीहून बायपोस्ट आलेला आहे. कारण सरांची अशी इच्छा होती की हा जो पुरस्कार आहे हा मला स्वामींच्या मंदिरामध्ये मिळावा अशी त्यांची इच्छा होती. आत्ताच त्याचं पॅकिंग वगैरे आम्ही या ठिकाणी उघडलेलं आहे आणि हा पुरस्कार देण्यासाठी मी आमंत्रित करतो आमचे ज्येष्ठ नागरिक संघाचे सन्माननीय अध्यक्ष आदरणीय प्राध्यापक हरिनारायण शेळके काका, त्याचबरोबर माझे मार्गदर्शक प्राध्यापक कल्याण वाणी सर, हे दोन ज्येष्ठांच्या शुभ हस्ते सरांना मिळालेला पुरस्कार या स्वामींच्या मंदिरामध्ये या ठिकाणी आम्ही प्रदान करायचा आहे. हे तो पुरस्कार आहे स्टार इंडियन लीडरशिप अवॉर्ड 2024, जे आता मी स्वतःच प्रदान करीत आहोत.
श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.